सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Yeola येथे सालाबादाप्रमाणे यंदाही संत संताजी महाराज जगनाडे यांची 421वी जयंती तेली समाज येवला यांच्या वतीने येवला शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये तुकाराम गाथा व संताजी महाराजांची मूर्ती पालखीत शहरातून विविध भागातून काढण्यात आली. तसेच गंगा दरवाजा येथे सुहास घाटकर व परिवार तसेच दत्ता महाले यांच्या परिवारातर्फे तसेच सूर्यकांत घाटकर व विविध समाजातील मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. या प्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सालाबादप्रमाणे यंदाही येवले शहरातील तेली समाज बांधवांच्या वतीने श्री संताजी महाराज जगनाडे यांची 421 जयंती आज साजरी होत आहे. त्यानिमित्त गावातून संताजी महाराजांच्या तुकाराम गाथेचं व मूर्तीचं पालखी मिरवणूक निघालेली असून यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. तुकाराम महाराजांची जी गाथा आज आपल्याला वाचायला भेटती तिचे जे मूळ लेखक आहे ते श्री संताजी महाराज जगनाडे हे असून त्यांनीच ही गाथा संपूर्णपणे लिहिलेली आहे. ही जी गाथा आज आपल्याला वाचल्याला मिळती किंवा जिचे पारायण होतं हे सर्व श्री संताजी महाराज जगनाडे यांची कृपादृष्टी आहे. बोल संताजी महाराज.
राष्ट्रसंत श्री संताजी महाराज जगनाडे यांची 401वी जयंतीचा समारोह हा आज येवल्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो आहे. मिरवणूक मार्गाने संताजी महाराज कार्यालयातून ही मिरवणूक निघालेली आहे. श्री संताजी महाराजांची प्रतिमा आणि गाथा पारायण या संदर्भाने ही मिरवणूक आणि समाज बांधवांचा मोठा प्रतिसाद म्हणून ही मिरवणूक सालाबादप्रमाणे दरवर्षी निघत असते. संताजी महाराजांचं योगदान हे राष्ट्रकार्यामध्ये खूप मोठं आहे. त्यामुळे या विद्यमान सरकारने राष्ट्रसंत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्यावरती तिकीटही प्रकाशित केलेलं आहे आणि सदुंबरे या ठिकाणी एक मोठ्या प्रकारची एक समाजवास्तू, समाज मंदिर उभं करत आहे आणि समाजाच्या दृष्टीने ही अभिमानाची गोष्ट आहे. राष्ट्रसंत संताजी महाराज यांचं जे कार्य आहे ते शिवकालीन कार्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असणारे हे संत, संत तुकाराम महाराज असेल किंवा संत संताजी महाराज असतील, यांचं कार्य हे धार्मिकदृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. उत्साहाने आमचा समाज, समस्त तेली समाज या मिरवणुकीत सहभागी होतो आणि आनंदाने ही मिरवणूक आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. धन्यवाद.